Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras विधानसभेमध्ये सर्वात मोठा दावा शिवसेनेचाच. भगव्या सप्ताहात जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांची गर्जना. तर गद्दारी आमच्या रक्तातच नाही, पवन जयस्वाल यांचे प्रतिपादन. गेल्या अनेक वर्षापासून दिग्रस मतदारसंघामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची विचारधारा आहे. त्यामुळे दिग्रस विधानसभेवर सर्वात मोठा दावा हा शिवसेनेचाच आहे. दिग्रस विधानसभेची उमेदवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील कोणत्याही शिवसैनिकास मिळो, आम्ही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उमेदवार आहेत म्हणूनच एक दिलाने काम करणार असल्याचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांनी म्हटले. भगवा सप्ताहानिमित्त चिंचोली क्रमांक 2 येथे शाखा व पक्षाची विचारधारा जनसामान्यापर्यंत पोहोचण्याच्या उद्देशाने आम्ही एकत्र आल्याचे प्रवीण शिंदे यांनी म्हटले. यावेळी पवन जयस्वाल सुद्धा उपस्थित होते. आपण सुरुवातपासूनच शिवसेनेचे आहोत, गद्दारी आमच्या रक्तात नसल्याचे पवन जयस्वाल यांनी म्हटले आहे.
4 ऑगस्ट पासून शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रात भगवा सप्ताह दिलेला आहे. त्या भगवा सप्ताहाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात तसेच या दिग्रस विधानसभा क्षेत्रात आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचे विचार, शिवसेना पक्षाचे विचार आम्ही सर्व स्तरावर घेऊन चाललेलो आहोत. या भगव्या सप्ताहाच्या निमित्ताने शिवसेनेची बांधणी, शिवसेनेचे गाव तिथे बोर्ड, गाव तिथे शिवसैनिक, घर तिथे शिवसैनिक या पद्धतीने आम्ही सगळेजण शिवसेनेची बांधणी करत आहोत.
झालं का?
हो.
भाऊ, एक दिग्रस विधानसभा मतदारसंघामध्ये एक अशी चर्चा ऐकायला मिळत आहे की विद्यमान पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या तुलनेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे उमेदवार नाही विधानसभेत.
मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला हे सांगू इच्छितो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नावच खूप संजय राठोडांसाठी झालं, कारण आम्ही ज्या पद्धतीनं सगळे शिवसैनिक इथं काम करत आहोत, एकमेव उमेदवार डोळ्यासमोर ठेवून आम्ही सगळेजण काम करत आहोत आणि या दिग्रस विधानसभा क्षेत्राचा आम्ही उमेदवार स्वतःला जे समजतो ते आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब या दिग्रस विधानसभा क्षेत्राचे उमेदवार, या हिशोबाने आम्ही सगळेजण काम करत आहोत. त्याच्यामुळे असं काही नाही, सर्वसामान्य आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबाचा शिवसैनिक या पालकमंत्र्याला इथं त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आणि भाऊ, दिग्रसमध्ये, दिग्रस विधानसभा क्षेत्रामध्ये एक तुमचा सहयोगी पक्ष आहे जो युतीमध्ये आहे महाविकास आघाडीमध्ये, काँग्रेस. आणि तो काँग्रेस पक्षाकडून आशा चालू आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये ही काँग्रेसला जागा सुटणार आणि त्या अनुषंगाने त्यांनी प्रचार पण सुरू केला.
नाही, काय महाविकास आघाडीचे घटक पक्ष तिन्ही आहे, सगळ्यांनाच आपापल्या पद्धतीनं आपापली जागा मागण्याचा अधिकार आहे, परंतु दिग्रस विधानसभा क्षेत्र हे पूर्वीपासूनच शिवसेनेचं क्षेत्र राहिलेलं आहे. त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा महाविकास आघाडीकडून या मतदारसंघावर सगळ्यात मोठा जर दावा कोणाचा असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा.
आणि भाऊ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जी संभाव्य यादी लोकांच्या मनामध्ये आहे त्यामध्ये तुमचंही नाव आहे आणि पवन भाऊ जयस्वाल सुद्धा यांचं सुद्धा नाव आहे.
तुम्हाला मी अजूनही सांगतो, पवन भाऊचं नाव असेल, माझंही नाव असेल, आमचे रविपाल गंधे महाराज असतील, बाबू काका जयत असतील, आम्ही सगळेजण सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य शिवसैनिक आहोत. त्यामुळं आमच्यापैकी कोणालाही आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी उमेदवारी देऊ द्या, आम्ही एक संघानं, कारण आम्हाला या मतदारसंघात गद्दारी केलेल्या गद्दाराला पाडायचं आहे. आम्ही त्यामुळं आम्ही सगळेजण सगळे शिवसैनिक एकोप्यानं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना आम्ही सगळेजण सांगून आहोत, इथं तुम्ही जो उमेदवार द्याल तो उमेदवार घेऊन आम्ही जनतेमध्ये जाऊन आणि त्याला निवडून आणू.
लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने 8,000 मताची आघाडी मिळाली, तर विधानसभेमध्ये काय चित्र निर्माण होईल असं तुमच्या अंदाजाने?
माझ्या अंदाजानं ही आघाडी 25 ते 30 हजारापर्यंत विधानसभेच्या दिग्रस विधानसभा क्षेत्रात जाईल.
माननीय उद्धव साहेबांच्या आदेशानुसार दिनांक 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्टपर्यंत भगवा सप्ताह साजरा करण्याचा आम्हाला या ठिकाणी आदेश दिलेला आहे आणि त्यानिमित्तानं आज आम्ही दिग्रस येथे आमच्या कार्यकर्त्याची, विभाग प्रमुख, शाखा प्रमुखांची बैठक लावली आणि पक्षाचे आमचे जे उद्देश आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्याचे आम्ही त्यांना टिप्स दिल्या, त्यांना गायडन्स केलं आणि त्यानिमित्तानं प्रत्येक कार्यकर्ता आता यापुढे काम करील आणि महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला आज प्रत्येक पक्ष तिन्ही घटक पक्षातनी मागणी करत, पण आमचा एकच विचार आहे सर्वांचा का बा या पक्षाचा 20 वर्षापासून या ठिकाणी उमेदवार निवडून आलेला आहे आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना या पक्षालाच हे दिग्रस मतदारसंघ सुटला पाहिजे. आणि त्यानंतर जोही उमेदवार उद्धव साहेब जाहीर करतील त्या उमेदवारासोबत आम्ही सर्व ताकदीनं पूर्ण उभे राहू आणि त्याला विजयी नक्कीच करू.
तो या लोकसभेआधी तुम्ही संजय भाऊ राठोड यांचे समर्थक होते, त्यांच्यासोबत होते आणि त्याच्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश घेतला.
हो.
तर प्रवेश घेता वेळेस अशी काही अट झाली की मला विधानसभेची उमेदवारी देण्यात यावी?
नाही. आता तुम्हाला सरळ सांगतो का, मी प्रवेश घेतलाच नाही, कारण मी तिथंच होतो, पण मी एका संस्थेचा त्या ठिकाणी पदाधिकारी होतो. नगर परिषदची माझी पत्नी अध्यक्ष होती, मी उपाध्यक्ष होतो. आता हे वेगळे तिकडे गद्दारी झाल्यानंतर हे तिकडे गेले, आम्ही जागेवरच बसलो राहिलो. कोण का खुर्च्या आमच्याजवळ होत्याच होत्या. आम्ही यायच्या कोण्या कार्यक्रमात गेलो नाही. आम्ही याच्यासाठी थांबलो का आपल्या शहराचा विकास थांबला नाही पाहिजे म्हणून. आता यायचा विरोध दाखवला नाही आम्ही, पण आम्ही यांच्यासोबत नव्हतो. आम्ही जिथं होतो तिथंच होतो. आम्ही अगोदरही उद्धव साहेबांसोबत होतो, आम्ही शिंदे गटात गेलोच नाही. तुम्ही त्या ज्या तारखेपासून हे गेले त्या तारखेपासून मला त्यांच्या कुठल्या कार्यक्रमात तुम्ही दाखवून द्या. मी फक्त स्थिर राहिलो. आपण ज्या एखाद्या पदावर असलो आणि आपल्याला जर तिथची जबाबदारी असते लोकांची, त्यांचे कामं झाले पाहिजे म्हणून मी एकदम उघड विरोध न दाखवता जागेवर स्थिर राहिलो. आणि प्रवेश घेतला असता जर मी शिंदे गटात गेलो असतो तर मी कारंजाच्या सभेत तिथून तिथं म्हणजे हे झालो, त्या सभेपासून म्हणजे मी प्रवाहात आलो, तोपर्यंत मी जागेवरच होतो, मी कुठंच गेलो नव्हतो. आणि गद्दारी आमच्या रक्तातच नाही आहे, त्याच्यामुळे मी जिथं आहोत तिथं.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.